आ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आ, तर आपल्या आंबे बागेची हार्वेस्टिंग करून अ, दोन आठवडे पूर्ण झालेले आहेत. अ, शेवटचा तोडा तोडल्याच्या नंतर अ, तर आज आपण अ, आपल्या आंब्याला अ, छाटणीची प्रक्रिया करतो. तर बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये छाटणी केल्यावर अ, रोगाला जास्त बळी पडतं किंवा फायद्याचं नाही आहे, त्यात पाणी साचतं, पोखरतो, असं बरेच भरपूर असे कारण आहेत. तर अ, आपण अ, पावसाळी छाटणी करतोय, तर करण्याचं कारण असं की आपल्याला पुढची जे फळं धारणा आहे ते धारण्यासाठी फायदा होतो त्याचा. तर अ, पहिला फायदा म्हणजे कसा, झाडाचा आकार. आपण आता हे झाड बघू शकता तुम्ही, आ, एकदम असा डेरा सोडून म्हणजे असं वेगळं अ, पांगलेलं झाड आहे. तर आपण ह्याला आकार देणार आहे. तर ज्याची जी जास्त एक्स्ट्रा वाढलेल्या फांद्या आहेत ते आपण कट केल्या तर अ, फळात फळधारणेला जी त्याची मिळणारी जी ऊर्जा आहे तर ती फळधारणेकडं जास्त ही होती छाटणी आपण केल्याच्या नंतर. तर अ, एक तर आकार व्यवस्थित होतो, अ, फळधारणेला ऊर्जा अ, जी लागणार आहे, जी वाढतं झाड आहे ते वाढत्या झाडाची जी ऊर्जा आहे ती फळधारणेला लागणार आहे. आणि त्यानंतर हवा मोकळी खेळून झाड हे निरोगी राहतं. अ, आणखीन भरपूर असे फायदे आहेत. तर हे अशा पद्धतीने आपण अ, छाटणी करतोय. हे पहा, हे जो मोहर आहे आपल्या पहिल्या आंब्याचा जो हार्वेस्टिंग केलेल्या आंब्याचा जो मोहर आहे त्या मोहरापासून एक कांडा आपण आतमधून हे करतोय. म्हणजे कसं सुरुवातीला पुस असा गोलाकार घेतोय आपण, अ, सुरुवातीची जी मोहर आहे तो कट करून घेतोय आणि त्याच्यानंतर परत आकार द्यायला चालू करणार आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपण हे बघा ही आंब्याची छाटणी चालू आहे. आणि ठराविक असं उंचीवरची जी फांदी आहेत जास्त वाढल्याने तोडत्यात मोडत्यात, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, स्टूलचा वापर करणार आहे, जेणेकरून आपल्याला त्या फांट्या सुद्धा कसं हाताला येते. म्हणजे प्रॉपर असं त्याला गोलाकार आपण डेरेदार आकार देतोय, ज्यांनी हवा पण अशी खेळती राहते आणि झाड दिसायला ऍक्टिव्ह दिसतं. आणि जे फांट्या शिल्लक राहिलेल्या फांट्या आपण कट केल्या तर फळधारणेच्या वेळेस ज्या फांट्या फळांनी वजनाने मोडत्यात ते मोडायचा कमी होत्यात. तर हे अशा पद्धतीने आपण छाटणी करतोय. आणि आपल्याला छाटणी जेवढी वरची साईड आहे ती जास्त छाटणी करायची आणि जो खालचा घेर आहे तो ठेवायचा आहे. कारण अ, फळाच्या फळधारणे टायमाला म्हणजे या वर्षीचा आपला अनुभव असा आहे की जी वरच्या साईडनी जर अ, मोहर येतोय त्या मोहराला फळधारणा राहत नाहीये, अ, पूर्णपणे वाऱ्याने किंवा उष्णतेने ते गळून जातो. त्यामुळे जो खालचा डेरा आहे त्या खालच्या डेऱ्यामध्ये जेवढे फळ राहते ते व्यवस्थित राहते आणि चांगल्या प्रमाणे ते मोहर बी टिकून राहतो. त्याच्यामुळे जास्त कट छाटणी आपण वरच्या साईडने करून डेरा पूर्ण असा गोल बनवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि अ, भरपूर शेतकरी असं म्हणतो की पावसाळी छाटणीने रोग जास्त पडतो. अ, ज्या शेतकऱ्याला म्हणजे ज्या बागायतदाराला, ज्या आंबे बागेचे जो शेतकरी आहे, ज्याला जर शक्य नसेल, एखादा नोकरी करतोय, जॉब करतोय, अ, त्याचं वारंवार आंबे बागेकडे लक्ष राहत नाही, तर त्यांनी सहसा पावसाळी छाटणी टाळावी. अ, त्यांनी काय होतं, कवळे पाण्यावर जास्त अ, जे रस शोषणारे किडे येतात, आळ्या येतात, त्यांचा प्रादुर्भाव जास्त होतो. पावसाळी जर छाटणी केली, कवळी पानं फुटली तर अ, त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, ही छाटणी झाली, छाटणी झाली कीच आपण अ, परत लगेच फवारणी घेणार आहे एक बुरशीनाशकची आणि एक कीटकनाशकची. ज्यांनी जो हा बुंदा आहे आपण कट केलेला, तर ह्या कट केलेल्या बुंद्यावर अ, कोणत्या किड्याचा किंवा अ, एखाद्या फंगीसाईडचा इफेक्ट होऊ नये म्हणून बुरशीनाशक आणि आपण एक कीटकनाशक मारणार आहेत. आणि वातावरण बघून त्यात आपण अ, इतर पावडर एखादा टॉनिक पावडर मारणार आहेत.